काकू, झाल्या का परड्या भरून गौरीच्या? लक्ष्मी करीन म्हणत असेल ना गौर? हो, करीन म्हणते ना, गौर करीन म्हणते. परड्या भरून नाही झाल्या. हे गेले आहेत सामान आणायला, तर म्हटली दोन परड्या घेऊन याल म्हटली, सांगितली आहे. हो का? गावातही नाही दिसले बाबा ते सुपा बडगेवाले येतात तर आणतात परड्या विकायला. दोन तीन दिवसाच्या आधी दिसला होता, पण आता त्याच्याजवळ परड्या होत्या की नाही तर माहीत नाही, पण सुपा बडगे वगैरे दिसले. हम्म, जेव्हा काम राहिला ना तेव्हा कोणती वस्तू मिळत नाही गावात, नाही तर मग असे मार जसे येतात. ललिताच्या इथून आणली शेणकोट, भुरका वगैरे करून ठेवली आहे आयता आयता सगळ्या. अ, काकू, एक गोष्ट सांगायची आहे. कशाची हो गोष्ट शांता? हा काकू, मलाही माहीत नव्हता, पण आपल्या सबस्क्रायबर्स आहेत ना राजश्री ताई, यांनी सांगितलं बापा, त्या परड्या भरतात ना तर बेलपत्र आधी ठेवतात आणि मग त्याच्यानंतर हळद कुंकू वाहतात आणि मग परड्या भरतात, असे त्यांनी सांगितले. आम्ही बेलपत्र ठेवतो म्हणून परडेत. तर म्हटलं तुम्हाला सांगून देते. आता आमच्या तर परड्या भरून झाल्या, पण मग अं, सांगितलं तर ठेवली मग मी पण बेलपत्र. आता आधीपासून काही बेलपत्र ठेवत नाही, तर प्रत्येक वर्षी जशी भरतो तशीच भरली आई वर्षी मी. हे लक्ष्मी मगाशी म्हणत होती वगैरे मला, आई म्हणते बेलपत्र आणाल म्हणते, माझी मम्मी म्हणते बेलपत्र ठेवते म्हणते परडीत ना मग भरते म्हणते. पण मी तिच्या गोष्टीकडे काही लक्ष दिली नाही. किती ठेवावं लागतात? एकच काकू, एकच ठेवायचा आणि मग हळद कुंकू लावायचा परडीला. एक बेलपत्र ठेवायचा आणि त्याच्यानंतर धागा बांधायचा, मग हळद कुंकू लावायचा आणि मग अं, पाया लागायच्या अक्षदांनी. असा असा बरा झाला सांगितले तर. लक्ष्मी म्हणत होती, पण मी काही लक्ष नाही दिले तिच्या गोष्टीकडे. बापा ताई, कधी आले तुम्ही? मी ना लक्ष्मी आता चाली झाले पाच दहा मिनिट आली तर. का करत होती तर? काही नाही ताई, अं, झाडझूड वगैरे केली आणि भांडे होते घासायचे चहाचे वगैरे, तर ते घासली. अं, लक्ष्मी, अं, चहा ठेव बाई एक कप. हो आई, ठीक आहे, ठेवते. नाही नाही लक्ष्मी, राहू दे राहू दे, आता मी चहाच पेली नाही इकडेच आली. का बरं ताई, कधी पण आले तुम्ही आमच्या इथं तर चहा घेतच नाही? नाही हो, घेते मी, खूप खूप वेळा घेते चहा, तसं काही नाही आहे. आता ना घरी गौर वगैरे भरली, कुंता होती, मग यांनाही चहा पाहिजेत होता आमच्या इथं, मग चहा बनवली, चहा वगैरे पेली आणि भांडे वगैरे घासली, धुधा करून ठेवली आणि इकडे आली मी. मी ना त्या सरपंच ताईच्या इथं जात होते, त्यांनी फोन केला ये म्हणून घराकडे जात होते, तर म्हटलं गौर वगैरे भरून झाली की नाही झाली म्हणून थोडाशी तुमच्या घराकडे येऊन गेली मी. मी म्हटलं लक्ष्मी करते की नाही बा यावर्षी, पहिला वर्ष आहे तर गौर वगैरे. हो लक्ष्मी, मगाशी तू म्हणत होती ना बेलपत्ती ठेवावी लागते म्हणून गौर भरताना. हो, ते माझ्या मोठी आईची सून आहे ना, त्या भरतात तर त्या ठेवतात म्हणून म्हटली. असं तुझ्या मोठ्या आईची सून म्हटली नाही, मला वाटलं तुझी आई भरते. नाही नाही आई, मम्मी नाही भरत गौर वगैरे. हां बरोबर आहे, तिकडे ना अ, ठेवत असतील बेलपत्र आणि मग गौर भरत असतील, बरोबर आहे. हो, आता वेगवेगळ्या एरियाची वेगवेगळी पद्धत राहते. आईंना सांगितले मी तर आई म्हणतात तसे तर नाही भरत बा म्हणतात, तर मग मी चुपच राहिले. चला ठीक आहे काकू, मी जाते, उशीर होईल मला. पटकन ये म्हणत होते ते इंदू, कशासाठी बोलवलं ना कशासाठी नाही तर माहीत नाही. आता डिलिव्हरीची वेळ तर नाही आली तिच्या पोरीची, का माहीत बाबा, आता तसं तर काही नाही सांगितलं. वेळ तर झाली आहे म्हणा, कधी होऊ शकते डिलिव्हरी. हो हो, जा जा जा, मग कशासाठी बोलवलं तर जा बाबा. हो, नंतर मग कधी चहा पिता येते. चल ठीक आहे लक्ष्मी, येतो मग मी. हो ताई, ठीक आहे.
आई, कोणाची डिलिव्हरी आहे? ते नाही का सरपंच भाऊ येतात दुकानामध्ये आणि आपण बसायला पण गेलो होतो तरी त्यांच्या इथं. हा हा आठवलं आठवलं. हो, सांगत होत्या मागे प्रेग्नेंट आहे म्हणून त्यांची मुलगी. हो, तर इथं आणलं त्यांनी, पहिली डिलिव्हरी आहे तर माहेरी करू म्हणून नाही का असं. हा काकू, शांताबाईनी आल्या होत्या का इकडे? हो हो, शांता आली होती. नाही, जाताना दिसला की नाही, आता येत होती मी तुमच्या घराकडे तर म्हणून विचारले बापा. हो, आली होती अशीच गौर भरून राहिले की नाही म्हणून विचारायला नाही का असं असं. हा, काकू तुम्ही आमच्या घरी आल्या होत्या खरं ना? आत्ता सांगत होत्या. हो, आली होती ना. कुठं गेली होती तर तू तर तुझ्या भावजीच्या इथं नव्हती ना? काकू, माझ्या भावाच्या इथं गेले होते का तर तुम्ही मला बघायला? नाही हो, तुला बघायला नाही गेली होती. मोठीला म्हणले शेणी आहेत का म्हटले तर म्हणते नाही आहेत म्हणते, सगळ्या जाडजूड केला म्हणते, एक नाही ठेवला म्हणते. हो ना काकू, वीस तर भेटत नव्हता तर शेणीच लावायचा काम. तर मग ललिताच्या घरी गेली होती शेणकूड मागायसाठी. असं असं, मला वाटलं मला तिथं आहे का म्हणून विचारायला तर नाही गेले बा. नाही नाही बाबा, आता तर म्हणत होता ना की तुला विचारत होती म्हणून. हो, विचारले तुला आहे का म्हणून, तर म्हणते तिकडून यायचीच आहे म्हणते, आपल्या भावाच्या इथून म्हणते. हां बरोबर आहे काकू, मी ना ह्या सूर्यकांता ताईच्या इथं गेली होती. घरी येता येता नाही का भाऊच्या इथून निघाली आणि त्यांच्या घराकडे गेली. अं, ब्लाऊज होता शिवायला टाकला तर म्हटले झाला का तर विचारून घेते. अं, काकू मग अं, लक्ष्मीची पहिली गौर आहे तर साडी बिडी नाही घेऊन द्या का? हं? साडी घेऊन द्या नवीन नवीन साडी घेऊन द्यावं लागते का? नाही तर का काकू, हं? नवीन साडी घेऊन द्या ना, पहिली गौर आहे तिची. हो का, मला का माहीत बापा, मग घेऊन आणावं लागेल. हो घेऊन द्या, हं? नवीन साडी घेऊन द्या बढिया. हां जातील दोघे जण ना आणून घेतील. हो कावेरी, मी याच्यासाठी आली होती की तू घरी गौर भरत आहे का तिकडे वहिनीच्या घरी आपल्या पूजेसाठी जात आहे? हो नाही भरत काकू, घरी नाही भरत मी, कोणाच्याही गौरजोड पूजा करून टाकीन, घरी नाही भरत बाबा. एकटी काका करीन हं? अं, आरती पकडावं लागते तर गौर पकडावं लागते. हो तर आता हे लक्ष्मी करून राहिली तर माझ्या म्हणण्यात तिकडे आपल्या भावजेच्या घराकडनं जाता इकडेच येशील म्हणत होती पूजा गिजा करायसाठी. हो येईन ना काकू, येईन येईन, आता मस्तच आहे, आपलाच घर आहे. हो लक्ष्मीला सोबतही होऊन जाईल. हं, सोबत लागते का काकू तुम्ही आज तरी एवढ्या जवान टणटणीत? अहो पण मी कधी गौर केली नाही. हं? आता तू करते तर तुला माहीत आहे, तिला सांगशील थोडाशी. हो हो काकू सांगेन ना. झाली का तर मग गौराई भरून झाली? नाही हो, तुझे काका सासरे गेले आहेत तर घ्यासाठी परड्या तर याचेच आहेत, सामान घ्यायला गेले तर मी म्हटले परड्या घेऊन आणाल. आता आणल्यावर भरते, रेडी तर करून ठेवली आहे, गहू पाण्यात टाकून ठेवली आहे, हं, भुरकाई झाला करून शेणकुळीचा. आता तू आली ना तर आता दोघी जणी भराल गौर. हं? परड्या तर याच्याच आहेत म्हणता ना. आताच फोन लावली होती, निघत आहो म्हणत होते, आता येतीलही. हो का, अजून का म्हणते लक्ष्मी? अ, काही नाही ना ताई, तहान लागली लक्ष्मी, आण का पाणी थोडासा प्यायचा? हो हो ताई आणते.
हां बोला बोला विहीनबाई, तिकडे आतमध्ये आवाज नव्हता येत, आता बोला.
नमस्ते बिनबाई, का सुरू आहे?
अ, काही नाही, आता हे आपले सायंकाळचे कामं बिमं, आता चहा पाणी झाला. माधुरीला देऊ का फोन?
नाही नाही, तुमच्यासोबतच बोलायचं होता म्हणून तुमच्या मोबाईलवर केली मी. बोलली ना माधुरीसोबत, सकाळी बोलली मी.
हो का, झालं का बोलणं? जावई आहेत का घरी?
नाही नाही, भाऊ आपल्या कॅटरिंगमध्ये गेलाय ना. अं, विनबाई, माधुरी का म्हणते?
बोलली म्हणता ना सकाळी?
हो बोलली, पण अं, आता कसा फोनवर काही समजत नाही ना. नाही, मला असं विचारायचं आहे की डॉक्टरनी आजची तारीख दिली होती.
हो, आजची तारीख अ, होती फाईलमध्ये बघितली मी. तर मी पण ना तुम्हाला फोनच करणार होती, पण आता काही दुखणं बिकणं तर सुरू नाही झालं आहे, तर कसं का करावा काही समजत नाही बाबा मलाही.
अं, एक काम करा ना, डॉक्टरकडे घेऊन जा चेकअपसाठी. कसं आजची तारीख होती तर आज घेऊन जाणे आवश्यक आहे.
घेऊन जाऊ का? नाहीतर मग अ, वाट पाहतो म्हणत होती. हं, आज अ, उद्या वगैरे घेऊन जाईन म्हणत होती.
नाही नाही, त्या मॅडमकडे चेकअप सुरू होता ना, त्या म्हणाल्या होत्या की तारीख दिली आहे, त्या तारखेपर्यंत जर काही नाही वाटला तर घेऊन याल म्हणून.
हो का, तर मग घेऊन जावं लागेल.
हो, त्याच्यासाठीच मी मग अशी बोलते म्हटली तुमच्यासोबत, तर तुम्ही आंघोळीला काहीतरी गेली आहे म्हणून सांगत होती माधुरी.
हो, मग सांगत होती वगैरे माधुरी. मग त्याच्यानंतर ना मला कामं कामच झाले. मग दुपारी लावीन म्हटली, तर मी म्हटलं आराम करत आहेत का का बापा, म्हणून काही लावली नाही.
माझ्या म्हणणं की आता चालले जा, मग रात्री वगैरे फालतू परेशानी होईल नाही का.
हो बघते आता, ह्यांना फोन करते घरी या म्हणून.
हो तसं मग सांगा फोन करू ना.
हो ठीक आहे ताई. बापा शांताताई, एक तास झाला मी फोन केली तर एवढा वेळ लागते का? अहो इंदू, नाही लागत एवढा वेळ, पण ना मी परड्या भरत होती गौरीच्या नाही का, म्हणून उशीर लागला. आणि येताना मग त्या मंजुळा काकूसोबत बोलली थोडाशी, ते लक्ष्मी परड्या वगैरे भरते का म्हणून थोडाशी विचारली, अं, म्हणून उशीर झाला, नाही तर आली असती लवकर. भरले का परड्या? हो ना, आजच भरली. शांताताई मी कशी करू हं? परड्या वगैरे नाही भरत म्हटली यावर्षी. हो नको भरू ना, आता तुझ्या घरी डिलेवरी होईल ना, कशी कशी परड्या भरशील? उपवास वगैरे ठेवून देशील, हं, कोणाच्याही गौरीजवळ येऊन पूजा वगैरे करून घेशील. हो तसाच आहे माझा विचार. तुमच्याच इथं येऊन पूजा करीन चालेल ना? हां चालेल ना, आता पाहशील बाबा, सुतूक वगैरे होईल तर जमते, नाही तर मग उपवासच पकडशील, काही नाही होत. याच्यासाठी बोलवली होती का हं, गौर भरू का नको म्हणून? नाही नाही शांताताई, त्याच्यासाठी नाही बोलवली मी. आता तू आली ना म्हटली की नाही की परड्या भरली म्हणून म्हणून म्हटले मी, म्हणून विचारले. मी का म्हणते शांताताई, ह्या माझ्या पोरीची ना आजची तारीख होती डिलिव्हरीची नाही का? हां तर मग पण तिला काही दुखणं बिकणं आलाच नाही, तर आता कशी करू म्हणतो. आताच तिच्या सासूचा फोन आला, तर तिची सासू म्हणते डॉक्टरकडे घेऊन जा म्हणते, तर दुखणं वगैरे काही आलाही नाही ना, कशी कशी डॉक्टरकडे घेऊन जाऊ आता. पाय इंदू, हं, अं, माधुरीची सासू म्हणते घेऊन जा म्हणून, नाही घेऊन जाशील तर तशी बोलेल मग. आणि आजची तारीखही दिली आहे म्हणते, हं?
मग रात्री फालतू गाडी बिडीवालेही ना जास्त चार्ज घेतात. आता जाऊन दाखवून दे का म्हणतात का नाही डॉक्टर मॅडम. आता आजची तारीख होती तर दाखवा तर लागेल. हो का शांताताई, तुम्हाला पण तसं वाटते का? हो, घरी उशीर नाही करायचा बाबा फालतूमध्ये. हं, दाखवून द्यायचं, मग ते बरोबर सांगतात आज होत होईल की उद्या होईल डिलिव्हरी, ते बरोबर सांगतात मग सोनोग्राफी काढून. फालतू मग ना धांदल होते, मग वेळेवर काही सुचत नाही. शांताताई तुम्हाला तर मोठा अनुभव आहे. हो बाबा, आता ह्या राधाताईच्या डिलिव्हरीमध्ये बघितली ना मी. हां, कोणत्या कोणत्या डिलिव्हरीच्या बाया येत होत्या दोन दिवस तीन दिवस लेट, तर ते डॉक्टर असे रागवत होते नाही, आतापर्यंत तुम्ही झोपले आहात का, तुम्हाला माहीत नाही आहे का तारीख, हं, लिहून दिली होती ना फाईलमध्ये, सांगितलं होतं ना की तुम्हाला हं, ह्या तारखेपर्यंत जर काही वाटलं नाही तर घेऊन यायचं म्हणून. असे रागवत होत्या, काही सांगू नको इंदू. हो का ताई, म्हणून म्हणतो घेऊन जा. शांतताई चला ना तर मग सोबत, मला एकटीला जायला कसंच तरी वाटत आहे. का बाबा इंदू, हं, सरपंच आहे तू आणि तुला एकटीला कसंच तरी वाटते? हं, किती लोकांमध्ये बोलते तेव्हा काही नाही वाटत, आणि आता डॉक्टरकडे जायसाठी मुलीला घेऊन जायसाठी तुला कसंच तरी वाटते. ताई तो वेगळा आहे ना, दहा लोकांमध्ये बोलाल म्हणाल तर मी बोलते, परंतु आता माझीच मुलगी, माझ्या मुलीला आता डॉक्टरकडे घेऊन चालली मी, आणि ते पण आता डिलिव्हरीसाठी. हं, का म्हणतात डॉक्टर का नाही, हं, डिलिव्हरी आज होते की नाही होत, कधी होते, मला तर घाबरल्यासारखं वाटून राहिला. <laughs> हो घाबरू नको घाबरू नको, सगळं काही ठीकच होईल. कपडे वगैरे पण पकडावं लागेल का शांतताई? मी का म्हणतो आता कपडे वगैरे नको धरू, हं? एक बॅगमध्ये कपडे वगैरे पॅक करून ठेव. जर वाटलास तर मयूर आहे ना, मयूरला फोन करून सांगून देशील ते बॅग आणायसाठी. शांतताई मी का म्हणते आता सोबत चला, मग वाटल्यास येऊन जाल. घरून येतो बापा मी, हं? घरून येतो सांगून, पंधरा मिनिटात येतो मी सांगून. गाडी बिडी केली का? नाही नाही, गाडी वगैरे नाही केली, आता वेळ आहे ना मग गाडीला यायला, हं? अर्धा तास तर लागेलच. येते मी घरून, फोन करशील तशी. हो ठीक आहे शांतताई, हं? ये पण. हो म्हटले ना, येते येते. यांनाही ना मगाशीच फोन केली ना, बोलवली तरी हे याचेच आहेत, समजत नाही का आता माहीत नाही यांना.
काय झालं इंदू? हं, माधुरीची तब्येत तर बरी आहे ना?
अहो मी का म्हणते गाडीवाल्याला फोन करा बरं, हं? माधुरीला दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
हो हो करतो करतो. तर तू इकडे कशी उभी आहे, माधुरीकडे जा ना, हं? तिच्याजवळ राहा.
हो माधुरी ठीक आहे, आहे रूममध्ये, तिला काही त्रास वगैरे नाही सुरू झाला.
त्रास सुरू नाही झाला ना मग दवाखान्यात न्यायचा म्हणून राहिली ना अजून?
हो आजची तारीख होती डिलिव्हरीची, पण काही तिला म्हणजे त्रास वगैरे आहे नाही, तर म्हटलं चेकअप करायसाठी घेऊन जाऊ.
असं असं, हां ठीक आहे ना, लावतो फोन, मी बोलवतो.
मम्मी मी पण येतो.
हां हॅलो हॅलो, हां येत आहे का आवाज?
मम्मी मी पण येतो.
नाही नाही मयूर तू नको येऊ, तू घरीच थांब. हं? मग काही लागला बिगला तर मग मी फोन करेन, मग तसं ते सामान वगैरे आणून देशील मग. तू घरीच थांब.
ठीक आहे मम्मी.
हो हो ठीक आहे. किती वेळ लागेल यायला? पंधरा मिनिट का? ठीक आहे ठीक आहे, ये ये. येऊन राहिला तो गाडीवाला, पंधरा मिनिटात येते.
ठीक आहे, मी माधुरीला सांगते. मयूर चल बरं थोडासा का मदत करू लागशील.
हो ठीक आहे मम्मी, चल.
नाही ह्या शांताचे ना जागेवर पाय नाही राहत. हं, कुठं गायब झाली तर माहीत नाही आता.
शांता, कुठं गेली होती तू?
अहो मी ना ते इंदूचा फोन आला होता, आता गेली होती इंदूच्या इथं.
सांगत नाही काही नाही, सांगून तर जात जा.
आता तुम्ही कुठं होते हो घरी, सांगितली असती तर.
पण सोनू होता ना घरी, सोनूला काऊन नाही सांगितली?
हम्म, येतो म्हटले त्याला, नाही सांगितले बाबा आता. अहो मी काय म्हणते, ते इंदू ना मला चल म्हणते दवाखान्यामध्ये.
वेळ झाली का माधुरीची डिलिव्हरीची?
हो वेळ तर झाली, पण काही दुखणं बिखणं आहे नाही तर दाखवायला नेऊन म्हणते, तर चल म्हणत आहे सोबत. मी तर म्हटली की आता काही आहे नाही दुखणं बिखणं, हां तर तू चालली जा सोबत, तर नाही म्हणते, ते घाबरल्यासारखी होत आहे. आता कशी करू मी?
नाही म्हटली का वहिनीला?
नाही हो बाबा, नाही नाही म्हटले मी. हो म्हटली, घरून येते म्हटले सांगून.
वा अरे शांता, हं? घरून येतो म्हटली सांगून ना, आता इथे आल्यावर का म्हणते आता कशी करू मी? मस्त काम आहे ना तुझ्या तर. येतो म्हटली तर जा, आता कशी करू म्हणून विचारून राहिली.
मम्मी कुठे चालली?
अ, कुठं नाही, दवाखान्यामध्ये चालली, अ, त्या सरपंच काकूसोबत चालली.
काहून मम्मी, तब्येत बरी नाही आहे का काकूंची?
नाही नाही, त्या माधुरी ताईला अ, दवाखान्यामध्ये घेऊन जात आहे, तर चल म्हणून राहिली सोबत. अहो मी का म्हणतो, मी पटकन स्वयंपाक करून देते, ते फोन करीन म्हणत होती गाडी आली का, मग उशीर होते का काय यायसाठी की थांबावं लागते का माहीत आता कसं का होते तर. हां उद्याची अजून मोबाईल पण आहे. हो कोणाचा फोन आला? अरे इंदूचाच तर फोन आला. हां हॅलो बोल इंदू. अ, शांतताई पोहोचल्या का घरी? हो हो आताच पोहोचली घरी. आता दहा मिनिटात येत आहे गाडी, तर या मग. बापरे दहा मिनिटात येऊन राहिली गाडी. हो ठीक आहे ठीक आहे येते. हो अं, दहा मिनिटातच येते म्हणते गाडी, आता जावं लागेल मला.
जा ना तर मग आता.
अं, सोनू, अं, जर माझा येणं नाही झाला तर स्वयंपाक वगैरे थोडा करून टाकाल हं?
हो ठीक आहे ना मम्मी, करून करून.